नमस्कार, आवड तुमची आमची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी नंदिनी. चला आज मी तरवटाची भाजी घ्यायला आलेली आहे शेतामध्ये. तर ही भाजी पावसाळ्यामध्येच येणारी भाजी आहे, रानभाजी. तर बांधावर, पडीक जमिनीमध्ये कुठे पण आजूबाजूला ही भाजी दिसते. तरोटाची भाजी, टाकळा भाजी. या भाजी ही हिचे गुणधर्म भरपूर आहेत या भाजीचे. मी ही भाजी घेऊन आलेली आहे. तर ही भाजी कशी बनवायची आणि तर ही भाजी भाजी आता निवडून घेऊ आपण. ही असे कोवळे कोवळे पानं तोडून घ्यायची आहेत ही भाजी, तुम्ही पाहू शकता. पावसाळ्याच्या सुरुवातीला शरीरातील वातदोष वाढलेला असतो, म्हणून ही भाजी आवर्जून खाल्ली जाते. तर ही भाजी गावाकडे पाहू शकता, ह्या भाज्या आवर्जून आणून खातात. पाहू शकता, ही अशी भाजी तोडून घ्यायची आहेत पानं पानं आणि थोडंसं पाणी टाकून ही दोन मिनिट भाजी वाफवून घ्यायची आहे. साहित्य पाहू आपण. बारीक चिरून घेतलेला कांदा, चार मिरच्या, ठेसून घेतलेला लसूण, जाडसर शेंगदाण्याचं कूट. आता ही भाजी वाफवून घेतली, थंड पाणी टाकून पिळून घेऊ आपण. वातविकार, त्वचाविकार, डोळ्याचे आरोग्य उत्तम राहते ह्या भाजीने. भरपूर जीवनसत्वे असलेली ही तरोटाची भाजी आहे. आता आपण कढई गॅसवरती ठेवली, दोन चमचा तेल टाकलं. ही भाजी सलग तीन चार दिवस खाल्ल्याने गुडघेदुखी, कंबरदुखीचा विकार कमी होतो. वातदोष, पित्तदोष दूर होतात. आ पाव चम्मच मोहरी टाकली, पाव चम्मच जिरे टाकले तेलामध्ये. जिरे मोहरी तडतडल्यानंतर लसूण टाकते ठेचलेला. चिरून घेतलेल्या चार मिरच्या टाकलेत. भरपूर सारा कांदा, हे प कांदा आपण चांगला परतून घेऊ आपण. आता ही भाजी पानं एकमेकाला चिकटलेली असतात, तर ही भाजी मोकळी करून घ्यायची आहे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. हे आणखीन परतून घ्यायचं कांदा. लाल मिरची पावडर टाकलेली हे तेलामध्ये परतून घ्यायचं. ही मोकळी करून घेतलेली भाजी टाकते मी. ही भाजी वाफवून घेतलेली आहे, त्याच्यामुळं का भाजी फक्त परतून घ्यायची आहे. आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्हाला डाळी टाकायची असतील तर मुगाची डाळ किंवा मसुराची डाळ हे टाकू शकता. जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी बनवलेली आहे, मला अशीच आवडते. हे चांगली भाजीला आपल्या तिखट मीठ लागलं पाहिजे असं चांगली परतून घ्यायची आहे भाजी दोन मिनिट. तर कशी वाटली ही भाजी तरोटाची नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून पहा. लवकरच भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत. मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.